नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे विषय दाखवतो. आज एक असाच एक वेगळा विषय आहे. मी आता जे ठिकाण मी ज्या ठिकाणी उभारलेलो आहे ते ठिकाण आहे परंडा पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आहे मी आता. आणि इथं तलाठ्यांनी एक निवेदन दिलं आहे. परंडा तालुक्यातले संपूर्ण तलाठी इथं आलेले आहेत आणि त्यांनी एक निवेदन दिलं आहे. नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत, तिथं काय प्रकरण झालं होतं, काल सोशल मीडियावर खूप काही बातम्या फिरल्या, मात्र आज त्यांनी एक निवेदन दिलं आहे. नेमकं काय निवेदन, त्यांची काय मागणी आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र ग्रामीण भागात सतत जर तुम्हाला वेगवेगळे अपडेट पाहिजे असतील उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण वेगवेगळ्या विषयावर मी सतत मुलाखती दाखवतोय. आज एक अशीच मुलाखत दाखवतोय. परंडा शहरामध्ये आहे मी आता आणि परंडा पोलीस ठाण्याच्या समोर आहे. इथं सगळे हे जे दिसतात ते तलाठी आहेत माझ्यासोबत. कॅमेरा इकडे फिरवा असा. इथं तलाठी आहेत, काही महिला पण आहेत. आपण थेट आता प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं काय प्रकरण झालं होतं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत, इथं काय प्रकार घडला होता, सत्यता जाणून घेण्यासाठी मी इथं आलो आहे आता. आणि नेमकं काय निवेदन दिलं, मागण्या काय आहेत, कशाचे कागद आहेत हातात, काय नाव तुमचं,
मी चंद्रकांत कसाब, अध्यक्ष परंडा तालुका तलाठी संघटनेचा. काल दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी आमचे एक तलाठी बांधव आहेत, ते कार्यालयीन कामकाज क करत असताना एक वाळू माफिया तिथे आला. त्यांनी मागील दोन वर्षापूर्वी त्याच्यावर त्याच्या वाळूच्या ट्रॅक्टरवर कारवाई केली होती. अवैध
कोण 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 वाळ वाळू माफिया कोण, नाव काय?
योग योगेश बेटकरी नावाचा व्यक्ती आहे वाळू माफिया. त्याने आला आणि त्यांना शिवीगाळ चालू केली, शिवीगाळ करून मारहाण केली. ऑफिसमध्ये ते कार्यालयीन कामकाज करत असताना त्या अडथळा करून त्यांना ऑफिसच्या बाहेर ओढलं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्या हाताला त्याच्यामध्ये दुप जबर म्हणजे मारहाण झालेली आहे. या घटनेचा आम्ही सर्वजण परंडा तालुका तलाठी संघटनेतर्फे तीव्र जाहीर निषेध करतो आणि आरोपीस तत्काळ अटक व्हावी अशी आमची मागणी आहे. त्यामुळं आज आम्ही वीस बारा दोन एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी एक दिवस लेखणीबंद आंदोलन करत आहोत आणि पंचवीस तारखेपर्यंत जर अटक नाही झाली तर सव्वीस बारा दोन हजार तेवीसपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत.
अच्छा, वाळू माफियासोबत मारहाण झाली, वाळू माफियांनी तलाट्याला एका मारहाण केली. आणखीन काय तलाठीसोबत आहेत, काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव विशाल कळतकर, मी जिल्हाध्यक्ष आहे धाराशिव जिल्हा तलाठी मंडळ अधिकारी संघाचा. आपण आताच बघितलं की आमचे तालुका प्रतिनिधी, तालुका अध्यक्ष कसाब साहेबांनी सांगितलं. एक मुद्दा तुम्ही विचारात घ्या, जर दोन वर्षापूर्वी वाळू संबंधित जर कारवाई केलेली असेल तर त्याचा राग आज रोजी धरला जातो, म्हणजे इतकी दाहकता या वाळू माफियांची आहे. आज दोन वर्षानंतर एखाद्या तलाठ्या कार्यालयामध्ये जाऊन त्या कार संबंधित तलाठ्याला कार्यालयीन कामकाज करत असताना त्यांना मारहाण करणे आणि नुसती मारहाण नाही, जबर मारहाण केली.
आणि मारहाण करण्याचं नेमकं कारण काय, की काय नेमकं कशासाठी झाली मारहाण आणि कुठं झाली, ठिकाण कोणतं होतं,
बरोबर. ते परंडामध्ये एक त्यांचं का ऑनलाईन संदर्भात कामकाज करत होते, तर त्यावेळेस परंडा तहसीलच्या बाजूला एक अशी छोटीशी भाड्याची रूम आहे, एक खाजगी जागा आहे, मस्के भारत मस्के म्हणून आहेत, त्यांच्या इथे त्यांनी खाजगी रूम केलेली आहे.
कुठं करत होते काम, कोणाच्या जागेत आहेत काय माहिती आहे,
हे का ऑनलाईन संदर्भात जे काही कामकाज असतं त्या संदर्भात कामकाज करण्यासाठी त्यांनी रूम केलेली होती, तिथे ते काम करत होते.
कशासाठी रूम केलेली आहे तिथं, काय
आणि साधारण हीच वेळ होती, बारा साडेबाराच्या आसपासची वेळ होती. ही संबंधित तस्कर, वाळू तस्कर आपण म्हणू, वाळू माफिया म्हणू, हा तिथे आला आणि त्याने डायरेक्ट त्यांना शिवीगाळ करायला चालू केली. त्याचं म्हणणं एक होतं की माझा ट्रॅक्टर तू पकडतो का, म्हणजे माझंच तुला वाहन दिसतं का, एवढ्या कारवाई तुम्ही माझ्यावरती का केल्या आहे, म्हणजे त्याचं म्हणणं.
म्हणजे तलाट्याने ट्रॅक्टर पकडलं होतं का वाळूच त्यांचं?
येस येस त्यांनी ह्या संबंधित विकास नागटिळक म्हणून जे आहेत त्यांच्याच सज्जामध्ये रुई म्हणून एक गाव आहे, त्या रुईमधून वाळूची वाहतूक करणार, अवैधरित्या वाळूचं वाहतूक करणार ट्रॅक्टर ह्या आमच्या संबंधित तलाठी बांधवांनी पकडला होता आणि महसूलचं पथक तिथं गेल्यानंतर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई आपण केलेली होती. तर ही दोन वर्षापूर्वी, साधारण दीड ते दोन वर्षापूर्वी घडलेली घटना, त्याचा राग इतके दिवस त्याच्या डोक्यात होता आणि त्याच भावनेतून, त्याच उद्वेगातून त्यांनी काल आमच्या संबंधित तलाट्यांवरती प्राणघातक असा हल्ला केला. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं आलो. त्या संदर्भाचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार सरांना आताच दिलं आहे.
आता निषेध निवेदन दिलंय आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये तलाट्याचा संप लेख निबंध आंदोलन आहे का आज?
हो, नाही नाही हे आज रोजी फक्त परंडा तालुक्यापुरतं आपण लेखनिबंध आंदोलन करतोय आणि आपण निवेदनात जे दिलं आहे त्या निवेदनामध्ये आम्ही हेच सांगतोय की त्याला संबंधित आरोपीवरती गुन्हा तर दाखल झाला आहे, परंतु नुसता गुन्हा दाखल उपयोग नाही, तर त्याच्यावरती तात्काळ आपण चार ते पाच दिवसांची त्यांना मुदत दिली आहे.
किती दिवसाची मुदत दिली त्यांना काही? मग लेख निबंध आंदोलन आजच्या दिवसाचं असणार आहे का?
आजच्या आजच्या दिवसापुरतंच लेखनिबंध आंदोलन, उद्यापासून सर्व तलाठी मंडळ अधिकारी आपले दैनंदिन कार्यालयीन कामकाज करतील, पण दिनांक पंचवीस तारखेपर्यंत जर संबंधित आरोपीस तात्काळ अटक नाही झाली तर मात्र दिनांक सव्वीसपासून तालुक्यातील तरी निदान तालुक्यातील सर्व तलाठी मंडळ बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहेत.
अच्छा, आणखीन काही बघा, इथं तलाट्याला मारहाण झाली, वाळू माफियाने मारहाण केली, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज त्यांनी परांडा या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन दिले. एक दिवस त्यांनी कामबंद आंदोलन केले. पंचवीस तारखेची मुदत दिलेली आहे. पंचवीस तारखेपर्यंत जर त्या आरोपीला अटक नाही झाली तर त्याच्यानंतर हे कायमस्वरूपी कामबंद आंदोलन करणार आहेत, उप उपोषण करणार आहेत. वेगवेगळ्या यांचा आंदोलनाचा मानस आहे. काही महिला आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, काय नाव तुमचं,
कांचन गायकवाड.
काय करता तुम्ही?
मी तलाठी आहे, तलाठी सज्जा राजुरी.
बरं, कुठं कशासाठी आले इथं तुम्ही?
इथे आमच्या पूर्ण सहकारी कर्मचाऱ्यांसोबत आलो. काल झालेली एक घटना आहे, त्या घटने घटनेच्या निषेधार्थ आम्ही एक निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे.
अलीकडे इकडं. बरं, काय केलं मग इथं आता?
पी एस I. मग आता इथे आम्ही निवेदन दिले. आमची जी काही मागणी आहे तलाठी संघाची की संबंधित आरोपीवर कार्यवाही व्हावी म्हणून, त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बरं, तुम्ही पण आहेत सोबत, काय नाव तुमचं?
हो, अनिता पाटील तलाठी आहे, तलाठी साकत बुद्रुक. निवे
अशा काही महिलांना वेगळे अनुभव येतात काय? असं काय आता कालचा प्रकार झाला, असं काय तुम्हाला वाटतंय काय त्याच्याबद्दल काम करत असताना? असं तुम्ही तर महिला आहेत,
हा म्हणजे आता हो, इतक्या म्हणजे दोन वर्षाच्या घटनेचा जर असा रा राग मनात धरून जर मारहाण होत असेल तर निश्चितच एक चिंतेचं भीतीचं वातावरण सर्वच तलाठ्यांमध्ये आहे, त्याप्रमाणे महिलांमध्ये तर अधिकच आहे आणि आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
कॅमेरा पडू द्या. काय वाटतंय मग आता काम करता तुम्ही, तर तुम्ही काम करत असताना वगैरे काय अडचणी अडचणी येतात अशा अशा वाळू माफियाच्या वगैरे कधी काय प्रसंग आले काय?
नाही, आता सध्या तरी आम्ही याच गोष्टीबाबत बोलत आहोत, आज घडले काल घडलेल्या गोष्टीबाबत, आणि सध्या तर त्याच गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत.
अच्छा, बघा इथं परांडा तालुक्यातले तलाठी हे संपूर्ण एकत्रित आलेले आहेत, यांच्या संघटना आहेत आणि आता परांडा शहरामध्ये परांडा पोलीस ठाण्यामध्ये एक निवेदन दिले त्यांनी.
तलाट्याला मारहाण झाली म्हणून निषेध केला आणि आज एक दिवस त्यांनी काम बंद, लेखणी बंद आंदोलन केले. म्हणजे आज संपूर्ण तलाट्याचं काम बंद असणार आहे. निषेध म्हणून तलाट्याला मारहाण केली वाळू माफियानं म्हणून हा निषेध व्यक्त करतात. आणि महिलासुद्धा होत्या, महिलासुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. याच्यामध्ये महिला तलाठी सर्व कर्मचारी जे आहेत तलाठी महसूल विभागाचे त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि तीव्र निषेध व्यक्तसुद्धा केलेला आहे त्यांनी. मात्र पंचवीस तारखेपर्यंत जर वाळू माफियाला नाही अटक झाली, त्यांच्यावर जर नाही कारवाई झाली तर हे कायमस्वरूपी बेमुदत लेखणीबंद आंदोलन करणार असल्याचं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूया आता कारवाई काय होते, कधी अटक होते का नेमकं यांना बेमुदत आंदोलन करावं लागतं हे पाहणं गरजेचं आहे. कसा वाटला विषय, असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.